Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. नेसरीच्या लोकनियुक्त सरपंच सौ.गिरीजादेवी शिंदे-नेसरीकर लोकमत सरपंच अवॉर्डने सन्मानित. नेसरीच्या लोकनियुक्त सरपंच सौ.गिरीजादेवी शिंदे-नेसरीकर यांना लोकमत सरपंच जिल्हास्तरीय पुरस्कार कोल्हापूर येथे कोल्हापूर जिल्हा पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ, आमदार विनायक कोरे, संपादक वसंत भोसले व मकरंद देशमुख या प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थित प्रदान करण्यात आला. सौ.गिरीजादेवी शिंदे-नेसरीकर यांनी आजपर्यंत करत असलेल्या राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील कार्यार्थ त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. तसेच त्या जनसेवा समाजसेवक नरसू शिंदे या सामाजिक संस्थेच्या मार्गदर्शिका म्हणून कार्यरत आहेत. त्यांना मिळालेल्या पुरस्कारार्थ जनसेवा समाजसेवक नरसू शिंदे या सामाजिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांची भेट घेऊन त्यांचा शाल, श्रीफळ व बुके देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी भिकाजी गोंधळी, आनंदा सुतार, सुनीता पवार, सुधाकर घोरपडे, पत्रकार विनायक पाटील, शिवाजी भगुत्रे, आरिफ भालेकर आदी पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. तर समाजसेवक नरसू शिंदे यांनीही दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी, नेसरीकर ग्रामस्थ व मित्र परिवार तसेच कोळिंद्रे, हंदेवाडी, मल्लिग्रे, पोसरतवाडीचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.